Good morning, sir and my parents. Uh, my name is Maruti Mittu More. My group name Gold. My my project member Mahadev Parit, Tanaya More, Pranjali Dagade. आज मी तुम्हाला सोन्याबद्दल माहिती सांगणार आहे. आम्ही सगळेजण मिळून सोन्याची माहिती काढली आहे, त्यातीलच थोडी माहिती मी सांगणार आहे. सो सोने हे मूळद्रव्य असून त्याचे अनुक्रमांक एकोणऐंशी आहे. संज्ञा एयू चकाकी असलेला त्यांना सहजपणे आकार देण्यात आला. मऊ धातू असलेल्या सोन्याचा दागिन्यामध्ये वापर होतो. Next slide, next slide. इसवी सन पंचवीसशे वर्षाहूनही येथे इसवी सन पूर्ण तीनशे वर्षापासून सुवर्ण तथा त्यांच्या भस्माची औषधे त्यांनी तेथे वर्णन केले आहे. भारतात सोन्याचा राजा कोण होऊन गेला? पृथ्वीराज कोठारे यांनी एक उल्लेखनीय प्रवास सुरू केला होता. त्यांचे कथानक एक उत्साहपूर्ण राईड म्हणून उलगडते. त्यांच्या त्यांच्या सं संघर्षाच्या प्रगल्भतेने त्यांच्या यशाला महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. जमिनीत सोने कसे शोधायचे? जेथे पाण्याचा प्रवाह अडथळ्याद्वारे बदलला जातो, जसे की दगड आणि लॉग. दो नद्यातील वेगाने जलवाहिनीच्या आराखड्यातूनही सोने मिळते. दोन नद्या किंवा नाले एकत्र येतात तेथेही सोने आढळते. सोन्याचा शोध कोणी लावला? प्राचीन इजिप्शियन लोकांनी इसवी सन चोवीसशे पन्नास साली सोन्याचा शोध लावला होता व पहिल्यांदा त्यांनीच पाहिलं होतं. सर्वात जास्त सोने कोण घालते? भारत हा जगातील सर्वात मोठा ग्राहक आहे. भारतात दरवर्षी आठशे एकोणपन्नास मेट्रो टनाचा वापर केला जातो. सोने कधी नष्ट होऊ शकते का? सोने कधीही नष्ट होऊ शकत नाही. सोन्याला फक्त विरघळू जाऊ शकते. गोल्ड सिटी हे कोणत्या शहराला म्हणले जाते? गोल्ड सिटी हे जैसलमेर या सिटीला गोल्ड सिटी म्हणले जाते. चोवीस कॅरेट सोने हे शुद्ध असते. सोन्याची खाणी कुठे आहे? नुबिया व कर्नाटकमध्ये सर्वात जास्त कर्नाटक राज्यात सोन्याची खाणे तिथे आढळतात व सोन्याची कमी किंमत दुबई व केरळमध्ये सोन्याची कमी किंमत आहे. मला प्रोजेक्टची माहिती काढायला सरांनी मदत केले व माझे ग्रुप पार्टनरही मदत केले, त्यांचे मी आभार मानतो. Thanks sir. यानंतर माझी वर्गमित्र तनया मोरे सांगेल.
Good morning, sir and my parents. Uh, My name is Tanaya Tanaji More. My project name is Gold. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे अ, सोने कशापासून बनवतात. तर प्राचीन काळात भारतात पाराद्वारे पण सोने बनवण्याचे उल्लेख ग्रंथात मिळतात. आधुनिक विधीद्वारे सुवर्ण प्लॅटिनमला क्वार्टजला चूर्ण करून पारदर्शी तांब्याच्या ताटात धुतात, ज्यामुळे जास्तीत जास्त सुवर्ण ताटात जमले जाते. नेक्स्ट. सोन्याचे किती प्रकार आहेत? सोन्याचे मुख्य प्रकार तीन आहेत: पिवळे सोने, पांढरे सोने, गुलाब सोने. पहिला पिवळे सोने. जेव्हा आपण तांबे, चांदी किंवा जस्तमध्ये शुद्ध सोने मिसळतो तेव्हा सोन्याचा पिवळा रंग प्राप्त होऊ शकतो. अठरा कॅरेट सोन्याची भट्टीची रचना पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने, बारा पॉईंट पाच टक्के चांदी आणि बारा पॉईंट पाच टक्के तांबे आहे. हा सर्वात शुद्ध रंग आहे. यामुळे तुमच्या त्वचेला ॲलर्जी होण्याची शक्यता आहे. नेक्स्ट.
पांढरे सोने. चांदी पांढऱ्या रंगाचे असते, परंतु सोने हे मिश्र सोने सोने हे शुद्ध सोन्याचे मिश्र धातू आणि चांदी, निकेल किंवा प्लॅटिनमसारख्या पांढऱ्या धातूचे म्हणून ओळखले जाते. सोने आणि प्लॅटिनमसह पांढरे सोने सहजपणे तयार केले जाऊ शकते. नेक्स्ट. गुलाब सोने. सोन्याचा गुलाबी रंग गुलाब सोने आहे आणि गुलाब सोने पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने, दोन पॉईंट पंच्याहत्तर टक्के चांदी आणि बावीस पॉईंट पंचवीस टक्के तांबे आहे. सोने कुठे व कसे बनवले जाते? सोने सोन्याच्या खाणीतून येते आणि आपल्या पृथ्वीच्या पृष्ठभागावर अनेक मीटर खाली सोने आढळतात. सोने खाण कामगारांना त्यांच्या नैसर्गिक रूपात दिसतात, म्हणजे शिरी किंवा लोंढे ठेणीमध्ये सापडते. हे सोन्याचे आणि खडकामध्ये सापडणारे इतर धातूचे प्रमाण आहे प्रमाण आहे. सोने चढविण्यासाठी या क्रियेनंतर तळाशी पारेचा थर करतात, मग त्याला काही वेळासाठी पाण्यात टाकतात. याप्रमाणे हे सोने चढविणे योग्य म्हणते. Thank you sir. ह्यापुढील माहिती महादेव परीट सांगेल.
Thank you Tanaya. Tanaya सांगितल्याप्रमाणे मी मी थोडी माहिती सांगणार आहे. Next slide. जगातील सर्व चलनांची तुलना सोन्याच्या किमतीशी केली जाते. जगातील सर्व चलनांची तुलना सोन्याच्या किमतीशी केली जाते, त्यामुळे सोन्याला अचल चलन असेही म्हणतात. सोन्याकडे एक सुरक्षित व निश्चित लाभ देणारी गुंतवणूक म्हणून पाहिली जाते. अर्थव्यवस्थेला शौर्य यावे म्हणून देश सोन्याचा साठा करतात. सोने हे उत्तम विद्युतवाहक आहे, ते कधीही गंजत नाही. त्यापासून सुतासारख्या तारा जर पातळ पत्रा बनवता येतो. नेक्स्ट. सोने कोठे आढळते? आपल्याला माहीत आहे का सर, सोने कोठे आढळते? प्रश्न आहे. जगात अनेक ठिकाणी सोने आढळते, जसे की अमेरिका, दक्षिण आफ्रिका आणि चीन या देशात आढळते. अमेरिकेत नेवाडा राज्यात ह्या खूप प्रमाणात सोने आढळते. Next slide. सोन्याचा भाव सर्वात कमी कोठे आहे? सोन्याचा भाव सर्वात कमी केरळ व दुबईमध्ये आहे. केरळमधील कोचीन शहरात तुम्हाला मालाबार गोल्ड, भीम ज्वेलर्स यासारख्या ठिकाणाहून सोने कमी किमतीत खरेदी करण्याची संधी मिळू शकते. दक्षिण भारतातील बहुतेक सोन्याची किंमत पश्चिम आणि उत्तर भारतातील तुलनेत कमी आहे. Next slide. सोने कोठे व कुठे आढळते? सोने कर्नाटक राज्यात खूप प्रमाणात आढळते. येथे कोलार, एहुट्टी आणि उट्टी नावाच्या खाणीतून सोने काढले जाते आणि आंध्र प्रदेश आणि झारखंडमधील हिराभुजीव ह्या खाणीतूनही सोने काढले जाते. सोने सामान्यतः एकटे किंवा पारा किंवा चांदीसह मिश्र धातू म्हणून आढळतो. आम्हाला माहिती काढण्यासाठी आमचे मित्रमैत्रिणींनी मदत केले व आमचे सर पण मदत केले थोडीशी. यापुढील माहिती प्रांजली दगडे सांगेल.
Thank you Mahadev. एकवीस कॅरेट सोने कसे ओळखायचे? बहुतेक एकवीस कॅरेट सोन्याच्या तुकड्यावर एकवीस कॅरेट किंवा आठशे पंच्याहत्तर चिन्हाने शिक्का मारला जाईल, जे सत्याऐंशी पॉईंट पाच टक्के सोन्याचे प्रमाण दर्शवते. हे शिक्के सहसा दागिन्यावर न दिसणाऱ्या ठिकाणी आढळतात, जसे की हार किंवा अंगठीची आतील पट्टी. Next slide.
सर्वोत्तम दर्जाचे सोने कोणते आहे? शुद्ध सोन्याला चोवीस कॅरेट म्हणून नोंदवले जाते. हे सोन्यासाठी स सर्वोच्च कॅरेट पातळी आहे, म्हणून ते शंभर टक्के शुद्ध सोने आहे. अठरा कॅरेट पंच्याहत्तर टक्के शुद्धता पातळी आहे. Next slide. भागा स्क्रॅच चाचणी सिरेमिक पृष्ठभागावर सोने घासणे अस्सल सोने सोनेरी सोडेल तर नक्कीच सोडेल, तर नकली सोन्यामध्ये इतर धातू मिसळल्यामुळे ते काळे चिन्ह सोडू शकते. Next slide. खरेदी करण्यासाठी सर्वात शुद्ध सोन्याचे नाणे कोणते आहे? जगातील काही शुद्ध सोन्याच्या नाण्यामध्ये नाण्यामध्ये हे समाविष्ट आहे की कॅनेडियन मॅपल द्वारे उत्पादित हे नाणे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्धतेसाठी आढळ आढळले जाते. Next slide. सर्वात शुद्ध सोने कोणत्या देशात आहे? स्वित्झर्लंड, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडासारखे देश, तर चीन आणि रशियासारखे देश जगातील सोन्याचे सर्वात मोठे उत्पादन आहेत. जेव्हा दागिन्याचा विचार केला जातो तेव्हा वापरल्या जाणार जाणाऱ्या सोन्याची शुद्धता आणि रंग इच्छित टिकाऊपणा आणि सौंदर्यावर अवलंबून बदलू शकतात. Next slide. तुमचे सोने किती कॅरेट आहे हे कसे सांगाल? दागिन्याच्या तुकड्यावर सर्वाधिक वारंवारता वापरल्या जाणाऱ्या प्रतीकशास्त्रात अंकांचे शिक्के किंवा खोदकाम केले जाते आणि मोजमापाचे एकक म्हणून कॅरेटसाठी के किंवा सी टी हे अक्षर. मानक सार्वत्रिक कॅरेट संदर्भासाठी संख्या आठ ते चोवीस पर्यंत असले तथापि त्या स तथापि संख्यामध्ये त्याऐवजी तीन अंकी कोड समाविष्ट समाविष्ट असू शकते. Thank you. तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता.